नमस्कार. चला तर मग आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलूया जे अनेकांच्या आयुष्यात मोठे बदल घडवत आहे. त्याचं नाव आहे ब्रियाना वाइस्टचं द पिवट इयर. बघूया यातून आपल्याला काय घेता येतं. आयुष्यात अनेकदा असं होतं नाही का, जिथे आपण सध्या आहोत आणि जिथे आपल्याला पोहोचायचं आहे या दोन्हींमध्ये एक मोठी दरी जाणवते. आणि हीच दरी भरून काढण्यासाठी पिवट इयर म्हणजेच परिवर्तनाचं वर्ष ही संकल्पना खूप मदत करू शकते. तर मग चला या पुस्तकाच्या पानांमध्ये जरा डोकावून पाहूया आणि समजून घेऊया की यात असं नेमकं काय खास आहे. तर मग हे पिवट इयर म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे असं पुस्तक आहे जे वर्षभर म्हणजे प्रत्येक दिवशी एक नवीन विचार देतं. एक असा विचार जो आपल्याला आपल्या ध्येयाच्या दिशेने हळूहळू पण नक्कीच पुढे घेऊन जातो. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हे काही वरवरच्या बदलांबद्दल बोलत नाहीये. याची उद्दिष्टे खूप खोलवरची आहेत, जसं की धैर्य वाढवणं, विचारांमध्ये स्पष्टता आणणं, कामात सातत्य टिकवणं, जुन्या गोष्टींना मागे सोडून देणं शिकणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला आतून ओळखणं. खरं तर हे पुस्तक म्हणजे लेखिकेच्या वैयक्तिक विकासावरील विचारसरणीचं एक प्रकारे सारच आहे. द पिवट इयर हे त्यांच्या अनुभवाला आणि तत्वज्ञानाला रोजच्या सरावात आणण्याचा एक खूप सुंदर प्रयत्न आहे. अर्थात प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. मग या पुस्तकाची दुसरी बाजू काय आहे? चला तर मग दोन्ही बाजू तपासून पाहूया, अगदी निष्पक्षपणे. या पुस्तकाचं सगळ्यात मोठं बलस्थान आहे त्याचा रोजचा सोपा फॉर्मॅट. ते एका मित्रासारखं रोज सोबत राहतं. पण दुसरीकडे पाहिलं तर काही मर्यादाही आहेत, जसं की यात एखादी स्पष्ट टप्प्याटप्प्याची योजना नाहीये आणि नक्की कृती काय करायची याबद्दल फारसं मार्गदर्शन मिळत नाही. पण लेखिकेच्या लेखनशैलीत एक वेगळी जादू आहे. त्या अवघडातले अवघड विचार इतक्या सोप्या आणि काव्यात्मक भाषेत मांडतात की ते अगदी थेट काळजाला भिडतात. हो, एक गोष्ट स्पष्ट केली पाहिजे. हे पुस्तक कुठल्याही वैज्ञानिक संशोधनावर आधारित नाही. हे पूर्णपणे भावनिक आणि विचारांना चालना देणारा आहे. म्हणजे याचा खरा फायदा विचारांना नवी दिशा देण्यात आहे, कुठल्याही डेटामध्ये नाही. बरं, पण बदलासाठी पुढे जाण्याआधी एक महत्त्वाचा मुद्दा समजून घेऊया. या प्रवासात लोक नेमक्या कोणत्या चुका करतात ज्यामुळे त्यांची प्रगती थांबते? सगळ्यात सामान्य चुका म्हणजे एका रात्रीत सगळं काही बदलेल असं वाटणं किंवा मग भूतकाळाला चिकटून बसणं, बरोबर? आणि इथेच हे पुस्तक मदतीला येतं. ते रोजच्या छोट्या छोट्या बदलांसाठी प्रोत्साहन देतं आणि जुन्या गोष्टींना मागे सोडून पुढे जाण्यासाठी मदत करतं. आणि आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, कारण हे पुस्तक फक्त वाचायचं नाहीये, तर ते प्रत्यक्षात जगायचं आहे. तर मग प्रश्न येतो की याची एक ठोस ॲक्शन प्लॅन कशी बनवायची?
ही आहे आपली आठ टप्प्यांची पिवट इयर रोडमॅप. पहिला टप्पा, सुरुवात. पहिल्याच आठवड्यात या प्रवासासाठी स्वतःला वचन द्या. एक हेतू ठरवा. मग येतो दुसरा टप्पा, दैनंदिन सराव. पहिले नव्वद दिवस रोज एक विचार वाचा आणि त्यावर तुमच्या जर्नलमध्ये लिहा. हा या सगळ्याचा पाया आहे. तिसरं, त्रैमासिक आढावा. दर तीन महिन्यांनी तुमच्या नोंदी वाचा. कोणते विचार, कोणत्या भावना सतत परत येत आहेत ते पॅटर्न्स ओळखा. चौथा टप्पा आहे छोटे प्रयोग. चौथ्या ते सहाव्या महिन्यात एखाद्या विचाराला घेऊन प्रत्यक्षात एक छोटासा प्रयोग करून बघा. बदलाची सुरुवात छोट्या कृतीतूनच होते. त्यानंतर पाचवा टप्पा, अडथळ्यांवर मात. सहा ते नऊ महिन्यात येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी पुस्तकातील विचारांचा वापर करा. सहावा, दृढीकरण. या टप्प्यात जे विचार तुम्हाला जास्त भावले ते पुन्हा वाचा, त्यांना मनात खोलवर रुजवा. सातवा, वर्षाचा आढावा. वर्षाच्या शेवटी प्रामाणिकपणे बघा की तुम्ही कुठून सुरुवात केली होती आणि कुठे पोचला आहात. आणि शेवटचा आठवा टप्पा, पुढील वाढ. हा बदल तात्पुरता नाही, तो टिकवण्यासाठी पुढची योजना तयार करा. ही रोडमॅप बदलाला एका वर्षाच्या ठोस आराखड्यात बसवते.
आता ह्या सगळ्या प्रवासाच्या शेवटी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. प्रत्येकाचं परिवर्तन आणि प्रत्येकाचा मार्ग हा वेगळा असतो, तो स्वतःचा असतो.
द पिवट इयरची खरी ताकद आहे त्याच्या सातत्यपूर्ण सौम्य मार्गदर्शनात. पण याला एक नकाशा समजा, कुठल्याही परिस्थितीत पाळावी लागणारी नियमपुस्तिका नाही. आपल्या गरजेनुसार यात बदल करून आपला मार्ग स्वतःच तयार करायचा आहे. आणि जाता जाता फक्त एक विचार मनात ठेवा. जर हे वर्ष खरोखरच एका नव्या स्वत्वाकडे नेणारा एक पूल असेल, तर त्या पुलाच्या पलीकडे काय असेल याची कल्पना करून बघा. यावर नक्की विचार करा.